भिवंडी लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी ॲक्शन मोडवर आलेत. बाळ्यामामा यांनी बुधवारी काल्हेर येथील शासकीय जमिनीवर केलेल्या अनधिकृत बांधकाम व अतिक्रमणांची पाहणी केली आहे. जनतेच्या आशीर्वादाने मी खासदार झालोय, त्यामुळे येथील शेतकरी व जनसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याची मुख्य जबाबदारी माझ्यावर आहे. काल्हेर येथे सुमारे 26 एकर शासकीय सोबतच वन विभाग व स्थानिक नागरिकांच्या जमिनीवर नागरिकांना दमदाटी करून व अतिक्रमण करून येथील बांधकाम व्यावसायिक श्रीधर पाटील, भरत पाटील, नितीन पाटील यांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलंय. या अनधिकृत बांधकामासाठी माजी खासदार कपिल पाटील व त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने हे बांधकाम व्यावसायिक येथील शेतकरी व नागरिकांना धमकावत जमिनींवर अतिक्रमण केलं असून येथील स्थानिक गुंडांना हाताशी धरून बांधकाम व्यावसायिक जनतेची फसवणूक करत आहेत, असा आरोप खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी यावेळी केलाय. या प्रकरणी आपण स्वतः तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, MMRD यांच्याकडे तक्रार करणार असून या प्रकारची सर्व कागदपत्र आपण शासकीय यंत्रणेला सोपवणार आहोत, असंही बाळ्यामामा यांनी यावेळी सांगितलंय. येथील बांधकाम व्यावसायिक जमिनीचे खोटे कागदपत्र दाखवून मध्यमवर्गीय गुंतवणूक करणाऱ्या कुटुंबियांना, घर खरेदी करणाऱ्या नागरिकांना फसवत असून दादागिरी व दहशत वाढवली जाते. शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर मी इथे येऊन पाहणी केली असून मी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की मी निवडून आलो की दुसऱ्याच दिवशी या जागेची पाहणी करणार व तिसऱ्या दिवशी तक्रार करून जनतेला न्याय देणार असल्याचं सांगितलंय. आज घरी शुभेच्छा देणाऱ्यांची रीघ लागलेली असताना ते कार्यक्रम आटोपते घेऊन या ठिकाणी अनधिकृत बांधकामांची पाहणी केली असल्याचंही खासदार सुरेश म्हात्रे यांनी यावेळी सांगितलं असून केवळ केंद्रीय मंत्र्यांच्या आशीर्वादाने शासकीय यंत्रणा या अनधिकृत बांधकामांवर दुर्लक्ष करत आलेत, मात्र आता असा गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा देखील बाळ्यामामा यांनी दिलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
बघा, मी माझ्या 11 तारखेच्या भाषणामध्ये बोललो होतो काल्हेरला, का काल्हेर गावातून मला अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या होत्या की त्यांची वडिलोपार्जित जागा असेल, काही खाजनची जागा असेल, मँग्रोज असतील, हे सर्व गाडून शेतकऱ्यांना दमदाटी करून त्यांची फसवणूक करून ह्या सर्व जागा ह्या बिल्डरांनी, इथले जे काही बिल्डर आहेत श्रीधर पाटील, भरत पाटील आणि दुसरा कोणतरी एक नितीन पाटील म्हणून बिल्डर आहे, हे सर्व बिल्डर खासदार, माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने लोकांना, शेतकऱ्यांना खुलेआम धमकवतात, दादागिरी करतात. काही गुंड देखील यांनी या काल्हेर हद्दीतील पाळलेले आहेत, जे तडीपार आहेत. असे जे काही गुंड देखील आहेत सुजित तात्यासारखे, असे गुंड देखील इथल्या शेतकऱ्यांना खुलेआम धमकी देत आहेत, जागा लुटत आहेत. आणि खास करून विशेष दुसरं काय आहे की ह्या जागा लुटल्यानंतर मला वाटतं आता ह्या जागांचा सध्याची जी परिस्थिती पाहिली तर सातबारा देखील फॉरेस्टचं झालेलं आहे, पण तरीसुद्धा आपण पाहत असाल खुलेआमपणे हे लोक इथं काम करतात.
<clears throat> आणि म्हणून उद्याच्या उद्या मी तहसीलदारांना, प्रांत, कलेक्टर आणि MMRDA यांच्याकडं मी उद्याच्या उद्या चौकशी लावणार आहे, त्यांना विनंती करणार आहे. कारण शेवटी काही शेतकरी तर शेतकऱ्यांना दमदाटी करतातच, परंतु जे इन्व्हेस्टर येतात ते इन्व्हेस्टर बिचारे अख्ख्या आयुष्यात आपण काबाड कष्ट मेहनत करून जे पैसे कमवतात, हे लोक त्यांना खोटे पेपर दाखवतात आणि त्या खोट्या पेपरच्या आधारावर त्यांना फ्लॅट विकतात आणि त्यांची स्पष्ट फसवणूक करतात. आज काही शे करोडची फसवणूक कपिल पाटील आणि देवेश पाटील यांच्या माध्यमातून सर्व बिल्डर श्रीधर पाटील, भरत पाटील आणि दुसरे काय नितीन पाटील म्हणून आहेत, हे सर्व बिल्डर इथं लोकांची खुलेआम फसवणूक करत आहेत. दादागिरी आणि दहशत या भागात निर्माण केलेली आहे. आणि म्हणूनच मी आज शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव, बघा आज एवढी यांची जबरदस्त दहशत आहे की कुठलाही शेतकरी यांच्या विरोधात कोर्टात जायला तयार नाही, पोलीस स्टेशनला केस द्यायला तयार नाही, कारण त्यांची कोणी दखल घेत नाही. आणि म्हणूनच मी त्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता, मी ज्या दिवशी खासदार होईन दुसऱ्या दिवशी मी इथली पाहणी करीन आणि तिसऱ्या दिवशी चौकशीचे आदेश लावण्यासाठी विनंती करेन आणि तशा प्रकारे मी उद्यापासून चालू करणार.